खास रसिकांसाठी एक कविता. कवितेचं शीर्षक आहे दाढीवाले काल आज आणि उद्या. दाढीवाले काल आज आणि उद्या. सत्तेच्या कुंपणात दाढीवाले बंद झाले. सत्तेच्या कुंपणात दाढीवाले बंद झाले. सत्ता सुंदरीच्या नादाने सत्ता पिऊन धुंद झाले. सत्तेच्या कुंपणात दाढीवाले बंद झाले. सत्ता सुंदरीच्या नादाने सत्ता पिऊन धुंद झाले. आपापल्या सोयीने जोडून घेतली नाती. आपापल्या सोयीने जोडून घेतली नाती. ना चळवळ ना संघर्ष, आंदोलनाची झाली माती. आपापल्या सोयीने जोडून घेतली नाती. ना चळवळ ना संघर्ष, आंदोलनाची झाली माती. पुन्हा नवी चळवळ नवा नवा संघर्ष होईल. पुन्हा नवी चळवळ नवा नवा संघर्ष होईल आणि आंदोलनाच्या झोळीतूनच नवा नवा नेता जन्मा येईल. पुन्हा नवी चळवळ नवा नवा संघर्ष होईल. आंदोलनाच्या झोळीतूनच नवा नवा नेता जन्मा येईल. कमरेखाली शेपूट फुटता सत्तेपुढे गोंडा घोळेल. कमरेखाली शेपूट फुटता, कमरेखाली शेपूट फुटता सत्तेपुढे गोंडा घोळेल आणि लाल दिव्याच्या स्वप्नासाठी बुटावरती लोळेल. कमरेखाली शेपूट फुटता सत्तेपुढे गोंडा घोळेल. लाल दिव्याच्या स्वप्नासाठी बुटावरती लोळेल. पुन्हा त्यांच्या डोक्यावरती सत्तेचा ताज दिसेल. पुन्हा त्यांच्या डोक्यावरती सत्तेचा ताज दिसेल आणि चळवळीच्या म्हशीला पुन्हा संघर्षाचा माज असेल. चळवळीच्या म्हशीला पुन्हा संघर्षाचा माज असेल. धन्यवाद.